पहिलं काम मी पहिलं जे काम पहिल्या स्टार्टिंगला जे काम केलं ते मी कंस्ट्रक्शनचं काम केलं. अक्षरशः तिसऱ्या मजल्यावरती मी वाळूची पोते वगैरे उचलून टाकली. त्याच्यानंतर मी नर्सरीमध्ये काम केलं, त्यावेळेस पण मला पेमेंट जास्तच होता. त्याच्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये काम केलं, हॉस्पिटलमध्ये पण मला खूप चांगला पेमेंट होता, तरी पण मी <clears throat> सोडलं ते. आणि त्याच्यानंतर मग मी कंपनीत गेले कामाला, तिथं पण मला इंजिनियरचाच पेमेंट भेटला. आणि ते आता स्कूल बसवरती चालले. नशीब कसं असतं बघा, कमी शिक्षण असेल तर ज्याचं एकाच. हाय, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर स्टार्ट करते माझी जर्नी. पाठीमागं सांगितलेल्या व्हिडिओप्रमाणे मी ह्याला गेले होते, इंटरव्ह्यूला वगैरे गेले होते. तिथं सिलेक्ट पण केलं होतं, पण तिथं मी कामाला पण नाही गेले का तर काही मैत्रिणीला त्यांना पेमेंट कमी होता, त्याच्या काहीला सिलेक्ट केलं आणि काहीला रिजेक्ट केलं आणि काहीला कमी पेमेंट दिला, काहीला जास्त पेमेंट दिला. पण जे जास्त झाल्या त्या प ज्यांना जास्त पेमेंट होता ते पण गेले नाही कामाला, आणि जे कमी पेमेंट होता ते पण नाही गेले, का तर सगळ्यांना सारखा पाहिजे होता आम्हाला, म्हणून कोणच कामाला गेलं नाही तिथं कंपनीत. तर त्याच्यानंतर मग थोडे दिवस असेच गेले आणि मग असंच माझ्या भावाचे सासरे आहेत वाकडला पुण्यामध्ये, तर त्यांच्याकडे गेले मी. तर ते म्हटले त्यांच्या स्कूल बसवरती त्यांना एक लेडीज पाहिजे होती आणि मला त्यावेळेस मग संपलं होतं माझं सगळं, म्हणजे आराम वगैरे करून झालं होतं. मग म्हटलं ठीक आहे, मग म्हटलं मी येते, चालेल का म्हटलं मी, ठीक आहे म्हटलं या म्हटले. मग तर स्कूल बसमध्ये पेमेंट होता मला साडेसहा आणि कंपनीत होता साडेपाच, म्हणजे पहिल्यापेक्षा एक हजार पण तिथं मला वाढूनच भेटत होते. आणि कमी पेमेंट, देवाने अशी वेळ कधीच नाही आणली की कमी पेमेंटमध्ये मला पहिल्यापेक्षा कमी पेमेंटमध्ये काम करायला लागेल. आणि नाही नाही तर तसं माझ्या कशा कधीच पुढं अशी वेळ आली नाही आहे, देवाचीच कृपा आहे ती सगळी. तर तर बसवर चालले ना मी कामाला, एवढ्या मैत्रिणी होत्या ना माझ्या तिथं बसवर, म्हणजे प्रत्येक बसवर तिथं म्हणजे लेडीज असायची ना कंडक्टर म्हणून, मुलांना म्हणजे पिकअप ड्रॉप करायला लेडीज असायच्या. तर तिथल्या सगळ्या मैत्रिणी सगळ्या म्हणजे मुलीच होत्या, मी लग्न झाले म्हणजे माझ्याच वयाच्या होत्या, पण त्यांची लग्न नव्हती झाली. एक मला खूप त्या त्या मैत्रिणीची मला आत्ता पण आठवण येते, इंदू मावशी, जयश्री आणि कल्याणी, धनश्री, रेश्मा. रेश्मा माझी फेवरेट मैत्रीण होती, ती आत्ता पण आहे, आत्ता पण ती कॉल करते मला. तर बघा पाय माणसावर कशी वेळ येते. पहिलं काम मी पहिलं जे काम पहिल्या स्टार्टिंगला जे काम केलं ते मी कंस्ट्रक्शनचं काम केलं. अक्षरशः तिसऱ्या मजल्यावरती मी वाळूची पोते वगैरे उचलून टाकली. त्याच्यानंतर मी नर्सरीमध्ये काम केलं, त्यावेळेस पण मला पेमेंट जास्तच होता. त्याच्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये काम केलं, हॉस्पिटलमध्ये पण मला खूप चांगला पेमेंट होता, तरी पण मी <clears throat> सोडलं ते. आणि त्याच्यानंतर मग मी कंपनीत गेले कामाला, तिथं पण मला इंजिनियरचाच पेमेंट भेटला. आणि ते आता स्कूल बसवरती चालले. नशीब तर नशीब कसं असतंय बघा, ज्या आता माझं शिक्षण नसल्यामुळं मी एकच एकाच कामाच्या पाठीमागं नाही लागले. जे मला भेटेल काम ते काम मी करत गेले. आता कसं एका डिग्री ज्या माणसाकडे जे ह्याचं शिक्षण झालेलं असेल, ती डिग्री असेल, त्याच डिग्रीच्या ते पाठीमागे जातील. तेच डिग्रीचे पेमेंट कमी असू जास्त असू कशाचा विचार करत नाही आहे. पण माझं शिक्षण नसल्यामुळे मग मी कधीच पेमेंटचा विचार केला नाही. पेमेंट तर मला सगळ्यांपेक्षा जास्त भेटतच होता. तर पे कंस्ट्रक्शनचं तर कंस्ट्रक्शनचं पण काम केलं मी, नर्सरीतलं तर नर्सरीतलं पण काम केलं मी. मला काही वाटत नव्हतं कामाचं, म्हणजे मातीतच माझा जन्म गेलेला आहे, माझा शेती वगैरेची सगळी सवय तर होतीच. तर स्कूल बसमध्ये काम करत असताना ना माझ्या डोक्यात एक विचार आला की नाही बाबा, ही एक म्हणजे काही मोठ्या बस असायच्या माझ्या, म्हणजे मी ज्या बसवर होते ना ती मोठी बस होती, जवळ पन्नास सीटर असेल ती बस, तर त्याच्यावरती होते मी कामाला. आणि काही छोट्या पण बस होत्या, सा सतरा सीटर वगैरे. तर तर त्यावेळेस मला असं वाटायचं की काही आपण ही सतरा सीटर गाडी का नाही चालवू शकत, आपण चालवू शकतो. म्हणजे त्यावेळेसच माझं स्वप्न होतं की मी सतरा सीटर गाडी चालवल, स्कूल बस स्कूलला लावेल आणि त्याच्यातून पैसे कमवून. त्यावेळेस माझ्या मनात विचार आलेला. आणि त्याच वेळेस मी दोन हजार अकराची गोष्ट, त्याच वेळेस मी टी आर लायसन काढलं होतं, ट्रान्सपोर्टचं लायसन काढलं होतं, ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग स्कूल केलं ड्राय आणि ट्रान्सपोर्टचं लायसन काढलं. त्याच वेळेस माझं टू व्हीलरचं पण लायसन निघलं आणि ट्रान्सपोर्टचं पण लायसन निघलं. ड्रायव्हिंग लायसन काढलं, ट्रान्सपोर्टचं काढलं आणि सगळं झालं, पण लायसन बी आलं, पण भीती एवढी होती की आपण बस म्हणजे पाठिंबा कोणाचाच नव्हता, त्याच्यामुळे भीती असायची की काय झालं वगैरे, बस वगैरे काय झालं तर काय करायचं. म्हणून ते लायसन तर आहे माझ्याकडे आत्ता पण टी आर. नंतर मग बस घेऊन बस चालवायची, स्कूल बस चालवायची, तो पण नाद सोडून दिला मी. का तर साथ कोणाची नव्हती पाठीमागं की बस घेऊन एवढं म्हणजे बसला काय कमी पैसे नाही लागत, मग मग तो पण नाद सोडून दिला. त्याच्यानंतर मग मी स्कूल बसवून पण घरी राहिले. स्कूल बसून घरी राहिल्यानंतर मग काही दिवसात मी परत वाकड दत्त मंदिर पुण्यामध्ये, वाकड दत्त मंदिराची ते एक ज्यूसची कंपनी होती, तिथं मेली तिथं गेले मी काही दिवस कामाला, मी तिथं गेले. अक्षरशः वाकड काळेवाडीमधून मी वाकडपर्यंत चालत जायचे आणि सगळ्यांच्या अगोदर मी तिथं टच व्हायचे कामाला, सगळे आसपासचेच असायचे. तिथं कंपनीत आहे ना दोन म्हणजे त्या मालकीनच होत्या त्या कंपनीच्या दोघीजणी जावा जावा. तर त्यांच्या त्यांना ती माझी गोष्ट ना खूप आवडायची की म्हणायची किती लांबून येते ही, तरी पण सगळ्यांच्या अगोदर हजर असती म्हटलं इथं कंपनीच्या समोर. आणि बाकीच्या सगळ्या जवळचे होते तरी पण लेट यायचे. पण मला खूप म्हणजे असं खूप भारी वाटायचं की मला असं वाटायचं आणखीन आणखीन लवकर जावं. आणि मी कधीच कुठल्याच कंपनीत असो, कुठं काय कुणाला वेळ दिलेला असो, काय कधीच मी कधीच लेट गेले नाही. आणि मला सवयच आहे की हा ठीक आहे बाबा, आपल्याला दहा मिनटं लागतात आहे ना, तर तिथं पंधरा मिनटं सांगायचे पण वेळेवरच जायचं, अशी प असं म्हणजे अशी सवय आहे माझी.
तर काळेवाडीपासून वाकड दत्त मंदिराच्या तिथपर्यंत म्हणजे साडेपाच सहा किलोमीटर व्हायचे. मग किती चालणार ना रोज जाणं येणं, जायचं साडेपाच सहा किलोमीटर, यायचं साडेपाच सहा किलोमीटर, कामं आवरून घरातली. मग ज्यूसची कंपनी पण सोडून दिली मी. आणि त्याच्यानंतर मग थोडे दिवस घरीच थांबले. मग काम तर करायचं होतं, काम तर नव्हतं काहीच. मग माझा भाऊ एक म्हटला की एक ठिकाणी आहे म्हटलं काम, काम बघ तुला करायचं असलं तर, म्हणजे बाळाला सांभाळायचं काम होतं ते. मग बाळाला सांभाळायचं होतं म्हटल्यानंतर ठीक आहे म्हटलं, काळेवाडी फाट्यालाच होतं ते. मग तिथं जाय बाळाला सांभाळायला जायला लागले मी. तिथं पण जास्त दिवस नाही काम केलं. तर त्याच्यानंतर मी कुठं काम केलं मी तुम्हाला पुढचे पार्टमध्ये सांगेल. बाय.